रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आता बघा दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीनंतरची माझी पहिलीच ऑर्डर मी हातात घेतलेली आहे. तर ब्रायडलचे भरपूर असे ब्लाऊज माझ्याकडे जमा आहेत. तर त्यातून ही जी एक ब्रायडल आहे हिला मला ह्या महिन्याच्या एंडिंगला ब्लाऊज द्यायचे आहेत आणि आजची आहे तुमची 24 तारीख. तर आपण ब्रायडलचे जे काही ब्लाऊज आहेत ना माझ्याकडे ते मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचे ब्लाऊज आलेले आहेत डिझाईनचे आणि ते मला कसे शिवून घ्यायचे आहेत. मला तसं ही जी नवरी आहे तिने मला फोटो टाकलेले आहेत मोबाईलवर, तर मी बघते मला जसं जसं वेळ मिळत जाईल ना तसं तसे डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्यापैकी स्लीववरती डिझाईन येणार आहे, तसंच बॅक नेकवरती डिझाईन असणार आहेत. तर हे बघा, हे एक ब्लाऊज आहे कस्टमरचा ब्लाऊज असणार आहे. त्यानंतर हे ब्लाऊज आहे आणि याला देखील कॉन्ट्रास्टमध्ये कापड आणून दिलेलं आहे डिझाईनसाठी. ठीक आहे ना. याचे पण एकदम सुंदर असे आपण स्लीववरती डिझाईन तसंच बॅक नेकला डिझाईन घेणार आहेत ह्या कापडचा वापर करत. तसंच आता हे एक ब्लाऊज असणार आहे, तसंच हे एक ब्लाऊज असणार आहे. याच्या स्लीव खूप सुंदर अशा मला त्या नवरीने टाकलेल्या आहेत. तर मी बघते ह्या ब्लाऊजच्या बाहीच्या डिझाईनचा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्टोनवाले ब्लाऊज येत आहेत सध्या. तर हे जे स्टोनवाले ब्लाऊज येतात ना, मग यांचे आपल्याला स्टिचिंग करताना खूप प्रॉब्लेम होतो. आता याला असं कटवर्कमध्ये आहे वर्क आलेला, तर अशा पद्धतीची बॅकनेक वर डिझाईन आलेली आहे. छोटासा गडा आहे आणि त्यातल्या त्यात कस्टमरला डीप गडे हवे असतात. अजून एवढा वर्क असून देखील त्यांना डिझाईन हवी असते. बघते आता कुठल्या ब्लाऊजला कुठली डिझाईन ऍडजस्ट करता येते तर असणार आहे. याला सिंपल असा वर्क आहे, एम्ब्रॉयडरीमध्ये वर्क आहे तर असणार आहे. याला देखील एकदम सिंपल असा वर्क आहे. हे असे ब्लाऊज असले म्हणजे हे स्टिचिंगला एवढं जास्तीचे त्रास यांचा होत नाही. पण हे शेवटचं ब्लाऊज आहे नवरीचं. तर याला देखील कटवर्कची बॉर्डर आहे, स्टोनचा वर्क आहे आणि याचा जो आहे ना याचा पण गडा एकदम छोटासा आहे. आता अशी छोटासा म्हणजे छोटासा वर्क आहे गड्यावरती, बोटनेकचा वर्क आलेला आहे आणि यातल्या यात कस्टमरला डीप नेक हवाय, अजून डिझाईन पण हवी त्यासोबत. तर बघू आता आपण याच्यावर आपण कशा पद्धतीने डिझाईन करू शकतो आणि अशा गड्यांवर पण डिझाईन होऊ शकते का, तर हो, कारण कस्टमर तसे येतात आपल्याकडे, तर मग त्यांना तसं आपल्याला करून द्यायचं असतं. जे वऱ्हाडी असतात त्यांचे पण ब्लाऊज आहेत. तर माझ्याकडे जेवढ्या ऑर्डर आलेल्या आहेत आणि मी आता सध्या 1 ते 2 दिवस कटिंगच करणार आहे ब्लाऊजांची आणि मग नंतर स्टिचिंगला घेते. ठीक आहे ना. हे एक झालं, हे 2, हे 3, हे 4, हे 5वं असणार आहे, हे 6वं असणार आहे, हे 7, हे 8, आणि हे 9. ठीक आहे, तर हे ब्रायडलचे 9 ब्लाऊज आहेत आणि ह्या 9 ब्लाऊजांच्या आधी मी त्या ब्रायडलला कमीत कमी 4 ते 5 ब्लाऊज जे आहेत ते शिवून दिलेले आहेत. ठीक आहे, तर आता हे 9चे 9 ब्लाऊजांची कटिंग मला करायची आहे. बाकीचे ब्लाऊज जे आहेत ते बोटनेकमध्ये असणार आहे, बाकी डीप नेकमध्ये असणार आहे. तर मी वेगवेगळ्या पद्धतीने कटिंग करते आणि ब्लॉग टाईप व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे की मी एका दिवसात डिझाईनचे ब्लाऊज असले तर किती कटिंग करून घेत असते. तर हे तर झाले आपले ब्रायडलचे 9 ब्लाऊज आणि हे तिसरं आहे. तर हे 3 ब्लाऊज आहेत, म्हणजे टोटल 12 ब्लाऊज आता हे ब्रायडल आणि प्लस तिची जी करवली असणार आहे तिचे असे हे झाले आपल्याकडे 12 ब्लाऊज. ही झाली माझी एक नवरीची ऑर्डर जी मला कटिंग करून कंप्लीट करायची आहे. त्या हे 6वं ब्लाऊज असणार आहे, हे 7वं ब्लाऊज असणार आहे. तर आपल्याकडे बरोबर हे 7 आणि ते नवरीचे जे ब्लाऊज आहेत ते 14 असे टोटल 21 ब्लाऊज एकाच ब्रायडलची आपल्याकडे ऑर्डर आहे. तर हे पण मला आजच्या आज कटिंग करायचे आहे.
तर बघा, मी आता हे जे काही ब्रायडलचे ब्लाऊज आहेत ना, ब्लाऊज पीस मी बाजूला ठेवते आणि अस्तर जे आहेत ते मी इथं घेतलेले आहेत. तर हे जे दोन ब्लाऊज आहेत त्यांच्यावर आपल्याला ब्रायडलनेच अस्तर आणून दिलेलं आहे. सिल्कवालं अस्तर म्हणजे सिल्कवाला अस्तर तिने आणलेला आहे. वास्तविक ते ब्लाऊज नेटचे नाही आहेत, तरी पण तिने, कारण त्या ब्लाऊजांना शायनिंग असल्यामुळे बऱ्याचशा कस्टमर्सला माहीत नसतं की कोणत्या ब्लाऊजवर कुठलं अस्तर यूज केलं जातं. मग तिने मला शायनिंगचे अस्तर आणून दिले सिल्कमधले. तर मग म्हटलं ठीक आहे, आता आणलेले आहेत तर मी त्यांना वापरमध्ये घेते. तर अशामुळे मग मी ते दोन ब्लाऊज म्हणजे अस्तर देखील त्यांचे इथं वापरमध्ये घेणार आहे. त्यानंतर बाकी हे सर्व अस्तर मी माझ्याकडचे लावलेले आहेत, कॉटनचे अस्तर. तर ही जी काही ब्रायडल आहे ना माझी, तर हिची सर्वच जे ब्लाऊज आहेत ते फोर टक्समध्ये असणार आहेत. आता मागे बघा, एक ब्लाऊजचा मी बॅकनेक आणि स्लीव डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केला होता व्हिडिओ. तर ते तिचे ट्रायल ब्लाऊज होतं माझ्याकडे आलेलं फोर टक्समध्ये. ती म्हणे की जर का मला फिटिंग एकदम छान बसली तर मग मी तुम्हाला फोर टक्समध्ये शिवून द्यायला सांगेल. तर तिने माझ्याकडनं एक फोर टक्स शिवून घेतलं, एक प्रिन्सेस कट शिवून घेतला. मग तिला फोर टक्सचा एकदम छान वाटलं आणि तिला आवडलं म्हणजे असं. मग तेव्हा तिने मला कुठे जाऊन सांगितलं की आता तुम्ही माझे जे सर्व काही ब्लाऊज आहेत ते फोर टक्समध्ये शिवून द्या असं म्हणून. मग मी इथं आता फोर टक्सची मार्किंग करते. बऱ्यापैकी म्हणजे बाकी ब्लाऊज तिचे डीप गळ्यात आहेत आणि बाकी ब्लाऊज तिचे बोटनेकमध्ये असणार आहेत. यासाठी मला अशा पद्धतीने कटिंग करायचे आहे. त्यातल्या त्यात बघा, माझ्या एक कस्टमरचे जे ब्लाऊज शिवून झाले होते ते घ्यायला आले, त्यांना ब्लाऊज दिले. म्हणजे त्यांनी त्यांच्या मिस्टरांना पाठवलं. परत माझ्याशी इथं शिलाईचे डिस्कस करत होते अजून की ताई एवढी शिलाई एवढी घ्या, असं एवढं कमी करा, थोडं कमी जास्त करून. त्यांना म्हटलं चला जाऊ द्या आता घ्या, म्हटलं जेवढे द्यायची तेवढे देऊन द्या आणि व्हा मोकळे तुम्ही पण आणि आम्ही पण.
तर असं असतं आपलं काम झाल्यानंतर देखील कस्टमर आपल्यासोबत भावराव करत असतात, काय करता असं आपल्याला ॲडजस्टमेंट करून घ्यायची असते. आणि असं माझ्यासोबत कधी कधी होत असतं, कारण मी सुरुवातीलाच सांगत असते कस्टमर्सला, पण नाविलाजाने काय होत असतं की जे कस्टमर्स असतात ना खेड्यावरचे असतात बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी किंचित असे खेड्यावरचे असतात, तर त्यांचे येणं होत नाही, मग ते त्यांच्या मिस्टरांना पाठवतात ब्लाऊज घेण्यासाठी. आणि मग मला जास्त जेंट्स लोकांशी बोलायला आवडतच नाही, म्हणून मी त्यांच्यासोबत भावराव पण करत नाही. चला तुम्हाला किती सांगितले, आपण जेवढा आकडा सांगितला तेवढा त्यांनी दिला तर ठीक, नाहीतर मग परत जी लेडीज आपल्याकडे आलेली असते ती परत मग माझ्याशी बोलत असते की ताई एवढी घ्या तेवढी घ्या. म्हटलं ठीक आहे चला द्या तुम्हाला जेवढी पटेल तेवढी. असं आपल्याला कधीतरी ॲडजस्टमेंट करून घ्यायचं असतं. तर बघा गप्पा करत करत माझे एक जे ब्लाऊज आहे ते पूर्ण ड्राफ्टिंग झाली. त्यानंतर मी टोटल एकावर एक एकावर एक असे अस्तर इथं ठेवून घेते, जेवढे मला कटिंग करून घ्यायचे आहेत तेवढे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर हे सिल्कवाले अस्तर आहेत, 2-3 ब्लाऊजांचे सिल्कवाले अस्तर आणलेले आहेत तिने, जे की मी एकाखाली एक असे इथं लावून घेतलेले आहेत. बाकी बोटनेकवाले मी बाजूला ठेवलेले आहेत. आता हे अस्तर एकाखाली एक लावल्यामुळे काय होत असतं की आपल्या एकाच वेळेला एवढे जास्तीचे ब्लाऊजांची कटिंग होत असते. तुम्हाला जर का जमत असेल ना तरच तुम्ही असं करा, नाही तर तुम्ही सिंगल सिंगल ब्लाऊज कटिंग करा. आता याच ठिकाणी मी एकच जर का अस्तर घेतलं असतं कटिंगला तर माझं एकच झालं असतं, पण मी एकाखाली एक अस्तर व्यवस्थित असे लावून घेतले आणि मग एकदम छानपैकी माझी इथं कटिंग मी करून घेते. एकाच वेळेला कमी वेळेत जास्तीचं काम ह्या पद्धतीने होत असतं. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की म्हटलं दिवाळीनंतर मी माझी पहिली ऑर्डर हातात घेतलेली आहे, जेमतेम जसं तसं मला दिवाळी म्हणजे मी तर दिवाळीत देखील काम भरपूर केलं, एक दिवसाचा पण आराम नाही मला एवढं, म्हणजे असं वाटतं की कधी आराम मिळेल, कधी मी निवांत थोडंसं असं राहू शकेल, पण नाही, आता मला माहेरी जायचं होतं ते देखील माझे कॅन्सल झालं जाणं, कारण ब्लाऊजच एवढे भरपूर माझ्याकडे आलेले आहेत. मग म्हटलं चला आता कस्टमर्सचे आपण ऑर्डर हातात घेतलेले आहेत. नेमके 3 ते 4 ब्रायडलचे ब्लाऊज माझ्याकडे अर्जंट आहेत, त्यातून मी हे 2 ब्रायडलचे ब्लाऊज मी तुम्हाला आज दाखवले. एक ब्रायडलचे ब्लाऊज मी कटिंग केलेले आहेत ना, तिचे थोडी हेवी साईज आहे आणि ब्लाऊज देखील बऱ्यापैकी उंचीचा आहे, म्हणजे 16 इंच तयार उंची त्या कस्टमरला हवी. तर तिच्या देखील मी ब्लॉक टाईप व्हिडिओ शूट केलेला आहे, तो पण मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. ह्या ब्रायडलचे सर्व जे ब्लाऊज आहेत ते फोरटक्समध्ये मला शिवून घ्यायचे होते. तर बघा मी फ्रंट आणि बॅक कटिंग तर झालं माझं, त्यातल्या त्यात आपले हे अस्तर लहान मोठे, कारण काही ब्लाऊजांना शॉर्ट स्लीव आणि काहींना लॉंग स्लीव हव्या.
मग ह्यासाठी मी अशा पद्धतीने बाही कटिंग करत नसते. आता हे दोन ब्लाऊज जे आहेत त्यांच्या लाँग स्लीव हवे होते, बाकीच्या ब्लाऊजांचे डिझायनर स्लीव असणार आहेत. मग त्यांच्या डिझाईनचे ज्या बाह्या आहेत त्या मला कटिंग करायच्या आहेत. बऱ्यापैकी ब्लाऊजांचे शॉर्ट स्लीव असणार आहेत, त्यामध्ये पण तिने साईज सांगितलेली आहे. एक बाहीची 3 3.5ची बाही घ्यायला सांगितली, एक ब्लाऊजची 4.5ची बाही सांगितलेली आहे, एकची 5.5ची सांगितलेली आहे. बघा तुम्ही आता एवढे ब्लाऊज आणि त्यातल्या त्यात त्यांच्या बाह्या ज्या असतात ना त्या कमी जास्त उंचीच्या, कसं लक्षात ठेवायचं? मग परत त्यांनाच टाकायचं व्हॉट्सअपला की बघ बाई ह्या ब्लाऊजचं तुला कसं स्लीव घ्यायची आहे, कसा गळा घ्यायचा आहे, टाक मला लवकर. मग मी असं करत असते. आता माझ्याकडे कसं आहे, कस्टमर आले का ते मला लगेच तेव्हाचे तेव्हा सांगतात की आम्हाला असा गळा घ्यायचा, अशी बाही घ्यायची. मग मी ते मला किती देर दाखवलं तरी त्यांना म्हटलं हे बघा तुम्ही आता मला दाखवून उपयोग नाही, जेव्हा मी तुमची ऑर्डर हातात घेईल ना तेव्हा मी तुम्हाला मेसेज करेल, तुम्ही मला फटाफट डिझाईन टाकून द्यायच्या, म्हणजे मग मी तुमचे काम तसं करून देत जाईल असं. तर अशा पद्धतीने मग मी माझे ऑर्डर जे असतात ना त्या घेत असते आणि कस्टमर्स मात्र माझे असं डोकं खात असतात डिझाईनबद्दल. तसं मला ह्या ब्रायडलनी बघा बॅक नेकच्या डिझाईन, स्लीव डिझाईनचे फोटो कधीचे टाकलेले होते, तिला मी परत मेसेज केला, कॉल केला, तिला म्हटलं बाई आता फटाफट मला डिझाईन टाकतो, कारण मी तुझी ऑर्डर हातात घेतलेली आहे, मला कळायला हवं की तुला कुठल्या ब्लाऊजमध्ये कुठली डिझाईन घ्यायची आहे. मग ते काय करतात, त्यांनी डिझाईनचे स्क्रीनशॉट काढलेले असतात, ते स्क्रीनशॉट प्लस त्यांना ज्या ब्लाऊजसाठी ती डिझाईन घ्यायची आहे त्याच्या असा कोलाज करत मग मी त्यांना असं म्हणजे ते मला टाकत असतात तसं रेडी करून, मग मला सोपं जात असतं की चला आता ही डिझाईन ह्या ब्लाऊजला घ्यायची आहे. त्यातल्या त्यात हे आता असे वर्कवाले ब्लाऊज येतात सर्वच कस्टमरचे. मग ह्या वर्कवाले ब्लाऊजांना खूप असं डोक्याला ताण असतो. हे स्टोन असतात बघा, विनाकारण त्यांनी स्टोन लावलेले असतात, हे मला तरी असंच वाटतं. शिवायला खूपच किटकिट म्हणजे असे एकदम किचकट जातात हे ब्लाऊज. आता ही काही डिझाईन आहे ना तर ही पूर्ण स्लीववरती पण येणार नाही आहे, याला जॉईंट येणार आहे. त्यामुळे कसं आहे आता बघते मी कसं ॲडजस्टमेंट करता येतं. ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी तुमच्यासोबत शिवलेल्या ब्लाऊजांचे शॉर्ट नक्कीच शेअर करणार आहे की ब्लाऊज माझे शिवून कसे तयार झालेले आहे, कारण हे ब्लाऊज पीस तुम्हाला बघायला मिळाले. त्यानंतर मग ते स्टिचिंग मी कसे केलेले आहेत, असे डिझाईनचे ब्लाऊज असतात तेव्हा मी सर्वप्रथम बाही कटिंग करून घेतली. त्यानंतर आता मी बॅक पार्ट जे आहे ते कटिंग करते आणि बाकी मग राहिलेले जे पॅटर्न असतात ना ते आपण उरलेल्या कापडमध्ये कटिंग करू शकतो, कारण हे जे डिझाईन आलेली असते तर मग आधी डिझाईन आपल्याला कट करायची असते. तर अशा पद्धतीने मी माझं काम असं इथं करत असते. तर असं करत मी ह्या नवरीचे टोटल ब्लाऊज कटिंग केले, म्हणजे मी कमीत कमी 2 ते 3 दिवस फक्त कटिंग आणि कटिंगच केलेली आहे. आणि मग त्यानंतर मी काम हातात घेतलं स्टिचिंगचं, ते देखील मदतीने, ठीक आहे ना, माझ्या बहिणीची तसंच अशी मदत मी घेत मग अशा पद्धतीने मी इथं काम केलेलं आहे.
तर मग मैत्रिणी, आजचा हा ब्लॉग टाईप व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.